कैसी हो?
नाही, खूप भारी लागलं.
नको रडू भाई.
रडत असतं का येड्या? ए!
अंगावरती काटा आला आमच्या अंगावरती काटा.
काय काय भाई.
Hey guys, welcome back to our channel. So आज आपण आलेलो आहोत Chhaava movie बघायला अं, अंजली टॉकीजला, जे की न्यूली ओपन झाले Chhatrapati Sambhajinagar मध्ये. खूप वर्षापासून हे अंजली टॉकीज बंद होतं. सो आज Chhaava movie चालू होणार आहे.
Chhaava movie चालू होणार आता.
आमचा नऊचा शो आहे. आम्ही आलोय सकाळी सकाळी Chhaava movie बघायला.
काय घातलं
सो Chhaava movie बघायचा जो एक्सपिरियन्स आमचा, तो आज आम्ही तुमच्या सोबत शेअर करणार आहे.
तर सँडल मोठी झाली.
अं, Chhaava मूवीचा आम्ही तुम्हाला आज रिव्ह्यू देणार आहे की Chhaava movie कसा आहे. तुम्ही अं, ह्या पोस्टर मध्ये बघू शकता की ह्या लुक्स वरून खरंच काय क्लास मूवी असणार आहे, काय क्लास. आणि आपल्या श- याच्यात मातीतला मूवी हा. सो आपल्याला हा मूवी बघावाच लागेल. आ क्या भाई इन the house, Pritesh भाऊ इन the house.
यो.
आ गया भाव, आ गया भाव, आ गया भाव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भाऊ, good morning.
पोरं कुठे गेले?
Good morning. Good morning, good morning.
Hi, hello, how are you?
आपले पोरं कुठे?
आ क्या भाई, गुड मॉर्निंग.
हा यो भाई, जय श्रीराम.
आ क्या भाई, कसं वाटतं आज Chhaava movie बघायला येऊन?
एकदम म्हणजे एकदम एक्झॉस्टेड आहे मी.
आपल्या मातीतला मूवी.
हा भाई, शंभर टक्के गारच म्हणल्याशिवाय राहणार नाही मी थिएटरमध्ये आता.
यस, म्हणजे आम्ही मूवी बघितल्यानंतर तुम्हाला मूवीचा रिव्ह्यू देतो की मूवी हा कसा आहे. म्हणजे भाई क्लास मूवी म्हणणार हा क्लास. आणि हे न्यूली ओपन झालंय, म्हणजे पहिले बंद होते, आता आता न्यूली ओपन झालंय. हा क्या भाऊला जरा इमर्जन्सी लागलेली आहे. भाई, टॉकीज कसं बनवलंय?
भाई एक नंबर खीन वासरला टक्कर देणार टॉकीज आहे
अरे क्यूएन सारा काहीच नाहीये भाई, क्यूएन सारा काहीच नाहीये.
हा.
तू पाहिलं क्यूएन सारा मधून?
अरे दुसरं काहीच नाही आहे.
तू क्यूएन सारा पाहिले मधून?
तू पाहिले असेल, सर्वात टॉपला सोफे आहे, म्हणजे आरामाने ब-
आणि न्यूली ओपन झालंय छत्रपती संभाजीनगर मध्ये, म्हणजे खूप वर्षापासून बंद होतं.
हा हा, आणि ओपनिंगला तर इतकी गर्दी होती, हाऊसफुल.
क्लास खतरनाक. आता ओपन झालंय एक फेब्रुवारीला,
पोलिसांच्या गाड्या उभ्या होत्या, आम्ही बाहेरून गेलो तेव्हा.
पंधरा दिवस झाले फक्त. हा का बॉस?
हा, चार पाच गाड्या इथं उभ्या होत्या.
भाई खरंच क्लास बनवलंय बरं का. तिथून पण बघा. आता आम्ही टॉकीज मध्ये चाललेलो आहे. मूवी स्टार्ट होते थोड्या वेळामध्येच. भाई काय क्लास आहे, म्हणजे हनुमानाचा फोटो लावला इथं लिटरली.
भाई काय क्लास बनवलंय बघा ना, सगळ्या ऍक्टर्सचे सिंगर्सचे फोटो लावलेले. काय क्लास बनवलंय, काय क्लास विषय बनवलाय, विषय. वरती बघ किती खर्च केलाय, खतरनाक. एकदम भारी, एकदम भारी. चलो ब्लॉगर चलो. Chhaava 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 best experience. Theatre खरंच भारी बनवलंय. क्लास थिएटर बनवलंय, क्लास. भाई काय हे एवढं छान, म्हणजे जसा मूवी आहे तसं थिएटर बनवलंय. फील काय फील येतोय. स्क्रीन थ्री ला आमचा Chhaava चा पिक्चर आहे. हे आता माहितीये का इंटरव्ह्यू झाली, आम्ही इथं थोडं थांबलोय. हे किती क्लास बनवलंय बघा ना, म्हणजे पैसा वसूल आहे भाई पिक्चरचा, खरंच पैसा वसूल आहे. खरंच भारी बनवलं Anjali talkies. Ten out of ten rating आहे, खतरनाक. आता इंटरव्ह्यू संपलेली आहे, मूवी चालू झाली, आता इंटरव्ह्यू संपलेली आहे. पिक्चर परत कंटिन्यू करू. क्लास पिक्चर, क्लास. याचा अँबियन्स काय भारी भाई, अँबियन्स पैसा वसूल. क्लास पिक्चर आहे, अँबियन्स पण खूप भारी. छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, हर हर. क्यों पिक्चर कसा होता भाई? आक्याला इमोशनल झालता पिक्चर चालू असताना. आक्या भाई, अय आक्या काऊन रड रहा भाई? समजू शकतो भाई मी, तू चालू पिक्चर मध्ये रडत होता. अय आक्या, आक्या हो
चल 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 आगे.
कोण रड रहा भाई तू?
अरे थंड घे.
कोण रड राहिला? समजू शकतो मी.
नको.
चिल घे चिल.
आकाश.
बस कर रे.
नको रडू भाई.
अरे
नको रडू भाई.
रडत असतं का येड्या? ए,
चालू पिक्चर मध्ये रडवतो भाई, चालू पिक्चर मध्ये.
चाल रे, नको रडू आक्या, काही नको.
कैसा था भाई पिक्चर?
चाल भावा.
एकच नंबर. अंगावरती काटा आला आमच्या अंगावरती काटा.
नको रे. काय काय भाई.
इतका क्लास पिक्चर आहे, class worth it picture, worth it. म्हणजे भाई आयुष्यात असा पिक्चर नाही पाहिला, एवढा खतरनाक पिक्चर. प्लीज पिक्चर पाहिला प्लीज. का क्लास पिक्चर बनवलाय ना, म्हणजे पार आम्ही चालू पिक्चर मध्ये रडत होतो. का क्लास पिक्चर बनवलाय, शपथ.
चल बरं. तिथून नाही जाऊन देणार आता.
एकदा तरी हा पिक्चर पाहिला, शपथ सांगतो, एकदा तरी पिक्चर पाहिला भाई.
आता तिथून नाही जाऊन देणार.
नक्की या अंजली टॉकीज जवळ या. नक्की कुठल्याही थिएटरमध्ये जा, पण पिक्चर नक्की बघा. एक नंबर पिक्चर. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर हा आधारित आहे, ज्याच्यावर ज्याच्यामध्ये त्यांचं लाईफ मधलं जे स्ट्रगल आहे, त्यांनी त्यांनी स्वराज्यासाठी जे काही गोष्टी केल्या, हिंदवी स्वराज्यासाठी, तिथल्या जनतेसाठी ज्या गोष्टी केल्या, प्रजेसाठी ज्या गोष्टी केल्या, त्यासाठी हा पिक्चर एकदम भारी आहे. त्याच्यामुळे सगळेजण नक्की बघा.
आपल्या संभाजी महाराजांनी आपल्यासाठी काय केलंय, प्लीज एकदा पिक्चर पाहिला तेव्हा कळेल आपल्या महाराजांनी आपल्यासाठी काय रक्त वाहिलंय, काय केलंय आपल्यासाठी, तेव्हा आपल्याला त्याची जाणीव होईल. शपथ एकदा तरी पिक्चर पाहिला, अंगावरती माणसाच्या काटा येतोय पिक्चर पाहताना. भाई भाई Vicky kaushal ने काय ऍक्टिंग केली भाई, प्रेम झालं या माणसावरती, प्रेम.
हा का मग पुढे थोडी पुढे असं.
हॅट्स ऑफ यू. खतरनाक खतरनाक Chhaava म्हणावा तर याला. नाद पिक्चर आहे, नाद. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की कमेंट मध्ये सांगा. आणि प्लीज पिक्चर बघायला, म्हणजे अंगावरती माणसाच्या काट्या एवढा क्लास पिक्चर बनवलाय, शपथ. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, ब्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye bye.